शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्यानंतर एकाच दिवशी 5 चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय CP सरांनी सर्व पोलीस स्टेशन्स, DB पथक, त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हेशाखा युनिट 1च्या PI cut साहेब आणि त्यांची टीम, PSI Shriwant, त्याचबरोबर API Todkar यांनी CCTV footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी 8 तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण 22 गुन्हे निष्पन्न केले. त्यामध्ये 20 चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास 18 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर या कामगिरीमध्ये युनिट 1चे पोलीस निरीक्षक कड साहेब, त्याचबरोबर त्यांची टीम, API Todkar, PSI Shriwant आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.